सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे मेहंकरी बोणेबाईयां भेटी. अंजनी गावाच्या पश्चिम दिशेला तळे, त्या तळ्याच्या काठावर महादेवाचे मंदिर होते. तेथे स्वामींनी मुक्काम केला व तिथून पुढे सकाळीच मेहकरला आले. स्वामींच्या कंबरेभोवती सुडा, श्रीमुकुटावर सुडा, श्रीमुखात पानाचा विडा अशा वेशात स्वामी बाणेश्वराच्या मंदिरात जगती म्हणजे आवराची जी भिंत त्या पश्चिम दिशेला दरवाजामधून प्रवेश करत असताना डाव्या हाताला हत्तीच्या आकाराची जी सोंड असते त्यावर स्वामी चरणचारी म्हणजे पादत्राणे न घालता उभे असताना बोणेबायांची भेट झाली. त्या भिक्षेला जात होत्या तेव्हा स्वामींना त्यांनी सोंडेवरी उभे असताना पाहिले. मग म्हणतात, बाबा कोणत्या मातेच्या उदरी जन्म घेतला, कोणाची कुसुसासिली म्हणजे कोणत्या भाग्यवान मातेच्या उदरी तुम्ही होते, अशी कोणती पापिणी होती की ती तुम्हाला विसरली आणि जन्म दिल्यानंतर सोडून दिले. तेव्हा स्वामी बोलत नव्हते म्हणून त्या बायांनी स्वामींचे नाव मौन्यदेव ठेवले. मग बायांनी स्वामींना विचारले, आपण कोणीकडून येत आहेत? मग स्वामी श्रीमुकुटाचा अनुकार दाखवत म्हणतात, अंजनीकडून. परत त्या म्हणतात, बाबा आपण काही वराडाकडून येत आहे. स्वामींनी श्रीमुकुटाने हो म्हटले. त्या बाया म्हणतात, बाबा आपले नाव काय? स्वामी काही बोललेच नाही. त्या बायांनीच पुन्हा म्हटले, जिजी तर आपण काही मौन्यदेव आहे. स्वामींनी श्रीमुकुटाचा अनुकार करत हो म्हटले. सारंगधराची जी प्रतिमा असते त्या प्रतिमेला दररोज पाच लाडू ओघाचे म्हणजे नेमाने दिले जात होते. त्यातील एक लाडू सारंगधराचा पुजारी बोणेबायांना देत होता. त्याच लाडूची चूर त्यावर तूप साखर टाकून बोणेबायांनी स्वामींना दिले. स्वामींनी तो लाडू आरोगण केला. स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद बोणेबायांनी घेतला. मग बोणेबाया स्वामींना विनंती करतात की जिजी स्वामी आमच्या गुंफेसी म्हणजे घरी चलावेजी. मग स्वामी बोणेबायांनी टाकलेल्या आसनावर आसनस्थ झाले. मग बोणेबाया म्हणतात, मौन्यदेव हो, आम्ही भिक्षा मागून घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही आमच्या बिढाराची राखण करावी.
दंडवत हो,
मग त्या बाया भिक्षा करून आल्या.
दंडवत हो.
स्वामींना त्यांनी आरोगणा दिली. स्वामींना गुळणा झाला, विडा वाहिला. मग बोणेबायांनी स्वामींना विनंती केली, बाबा मौन्यदेवा, या नगरामध्ये जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत दुपारचे पाणी भाताची आरोगणा आमची करावी. कवणी लोकांना म्हणावे म्हणजे आम्हाला परके समजू नका, आपुले म्हणावे, आम्ही तुमचेच आहोत असे समजावे. स्वामींनी श्रीमुकुटाने अनुकार करून त्यांचे बोलणे मान्य केले. मग बोणेबायांनी जेवण केले. मग स्वामी बोणेश्वराच्या मंदिरात निद्रा करण्यासाठी गेले.
तेव्हा तेथील पुजारी स्वामींना म्हणाला, जी जी इथे देवाची उपकरणे म्हणजे टाळ, घंटी असे देवतेचे पूजा साहित्य आहे ते चोरीला जाईल. तेव्हा इथे कुंचिटाळे म्हणजे कुलूप लावलेले आहे. तुम्ही भैरवाच्या मंदिरात निद्रा करण्यासाठी जा. मग स्वामी भैरवाच्या मंदिरात निद्रा करण्यासाठी गेले व तिथेच तीन रात्र अवस्थान झाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. कवणी लोका न म्हणावे आपुले म्हणावे, या लीळेमध्ये हे वाक्य अत्यंत महत्वाचे आहे. प्रथम भेटीतच पूर्वी कधी ओळख नाही, भेटी नाही तरीही किती मोठे आपलेपण. पूर्वजन्मामध्ये ज्ञानी या भक्ताला आपलेपण दिले म्हणून तोच संस्कार आज ईश्वरापर्यंत आला. सर्वसामान्य माणूस जीवन जगत असताना आपण पाहतो, पण एक दिवस आलेला पाहुणा दुसऱ्या दिवशी नकोसा वाटतो. पण इथे काही वेगळंच पाहायला मिळते. प्रथम भेटीतच आम्हाला परके समजू नका, आपलेच आहे असे समजा. आमच्याकडून जशी चटणी भाकर मिळेल, जशी भिक्षा येईल तशी स्वीकार करा. असे आपल्यालाही बोणेबायांसारखे होणे गरजेचे आहे. देवा, तुम्ही माझे आहात आणि आम्ही तुमचे आहोत. सर्वीकडे आपलेपणाचा भाव असावा. हे आमचे, हे लोकांचे अशी भावना नसावी, अशी प्रभू चरणी विनम्र प्रार्थना. देवाला आपलेपण द्या, देवाच्या साधनाला आपलेपण द्या, परमार्गाला आपलेपण द्या. देव तुम्हाला नक्कीच आपलेपण देईल, हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञांना पाहता क्षणीच बोणेबायांनी कोणते उद्गार काढले? दोन दुसरा प्रश्न आहे, सारंगधराच्या प्रतिमेला दररोज किती लाडू येत होते? तीन तिसरा प्रश्न आहे, स्वामी अगोदर निद्रा करण्यासाठी कोणत्या मंदिरात गेले होते? चार चौथा प्रश्न आहे, स्वामींनी बोणेबायांची कोणती गोष्ट मान्य केली? पाच पाचवा प्रश्न आहे, मेहकर या गावी स्वामी कोणत्या गावावरून आले? सहा सहावा प्रश्न आहे, बोणेबाईयां भेटी या लीळेमधून कोणता आदर्श घ्यावा? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.